हरिश्चंद्रगड महाराष्ट्राच्या गडकिल्ल्यातील एक मानबिंदू. इतिहास, निसर्ग आणि साहसाचा अनोखा संगम. थरारक कोकणकडा आणि गगनचुंबी तारामती शिखर तुमची वाट पाहत आहे. चला तर मग करूयात या अद्भुत प्रवासाची सुरुवात.
आत्ता वाजले जवळपास नऊ आणि समोरून सूर्यदेवता आपल्या स्वागतासाठी दिसतायत. सकाळचा नजारा एकदम मस्त आहे. खाली थंड हवा अशी होती, आता थोडं वरती गरमी वाटायला लागली आहे. तर आपण प्रवास चालू ठेवू पुढे. आपण हे जे लोकेशन आहे हरिश्चंद्रगड, ते पुणे, रायगड, ठाणे आणि अहिल्यानगर या चार जिल्ह्याच्या सीमेवरती आहे. आपण स्टार्ट केलं आहे दहा मिनटापूर्वी, दहा मिनटं पण नाही, पण पाचनई गावातून आपण आलेलो आहे. पाचनई गावातून सगळ्यात सोपं आहे. खिरेश्वर खिरेश्वरपासून एक रोड आहे जो थोडा लाँग ट्रेक आहे आणि हा जो ट्रेक आहे तो फॅमिलीसाठी आणि नॉर्मल लोकांसाठी, म्हणजे काय म्हटले, हां हां, तर तो थोडा लाँग रूट आहे. हा रूट सोपा आहे आणि हरवण्यासारखं असं काही नाही आहे. तर आपण आलेलो आहे फॅमिलीसोबत, त्यामुळे हा रूट सगळ्यात बेस्ट आहे. आणि खिरेश्वर गावापासून नऊ किलोमीटर आहे आणि भंडारदऱ्यापासून जवळपास पन्नास किलोमीटर आहे आणि पुण्यापासून वन सिक्स्टी फाईव्ह किलोमीटर, मुंबईपासून I think something two twenty around two thirty something kilometre आहे. सोपा ट्रॅक आहे, असं काही अवघड नाही. एक तास मॅक्स दीड तास. या गडाला ट्रेकरची पंढरी असं बोलतात, कारण ट्रेकर्सचा खूप आवडता गड आहे हा. आणि याची उंची आहे जवळपास चौदाशे चोवीस मीटर. थोडा दम लागल्यासारखं झालं आहे, पण आमच्या साडू साहेबांनी लेट केलं. सहा वाजता बोलून सात वाजता घरातून काढले. आह, काय झालं तुला? दमली काय एवढ्यातच? अरे बाई चल लवकर, गरम व्हायला लागले आता. खाली थंडी वाजत होती, बट it's okay. Madam आमच्या दमल्यात. मॅडमला हौस होती कळसुबाई चढायची आणि त्याच्यात थर्टी पर्सेंट पण नाही हा ट्रेक, आणि मॅडमला इथंच त्रास व्हायला लागला. चल चल चल. तसं या गडावरती दोन मंदिर आहेत. तर जवळपास या गडाचा संदर्भ आणि जे मंदिर आहेत त्याची हिस्ट्री जवळपास दोन ते चार हजार वर्षापूर्वीचे पर्यंतचे पुरावे आपल्याला दिसतात. ॲक्च्युली या गडाचं नाव आहे ना हरिश्चंद्र, ते असं मानलं जातं की जो हरिश्चंद्र राजा होता त्याच्या नावावरून हे नाव दिलेलं आहे असं बोलतात. आता I think वाजलेत, किती वाजले का?
सव्वा नऊ वाजले असतील ना?
हम्म.
सव्वा नऊ वाजलेत आणि twenty percent maybe twenty percent पूर्ण झालं आहे. तुम्ही सगळी सोय करून आलेले दिसतंय, सगळी सोय करून आलेले दिसतंय.
व्हिडिओ जरा आमची पण होऊन जाते.
या काका, काका घ्या ना,
हे बघा जरा
व्हिडिओत घेतल्याबद्दल बिस्किट आहे.
थोडीफार आम्हाला पण आणि मी आधी हात
घ्या.
वडापाव खायचा आहे का मॅगी खायची?
काय?
मॅगी मॅगी खायची?
हा मॅगी.
जा घरी मग खाल्लं. याच्यासाठी किंमत नाही लागत मित्रांनो. कळसुबाईला एका आजीचं मी घेतलं होतं ओझं, लिटरली I think दोनशे शंभर शंभर किंवा दीडशे दोनशे मीटरच्या आसपास घेऊन गेलो होतो आणि अर्धी गोणी होती. लिटरली वीस मिनिट म्हणजे श्वास घ्यायला त्रास होत होता. कळसुबाई तसं डायरेक्ट हे जागेवरती आहे, पण एवढं सोपं नाही आहे. कधी ट्राय करा आणि मग त्याची किंमत लावा वरती गेल्यावर. कुठं जायचं तुला?
बाबा सांगितलं बाबा बाबा
मराठीत बोल. काय
कुठे जायचं ते विचारते.
काय
काय बोलला आता? मराठीत बोल.
चालायला जायचं तिकडं
चलायला जायचं कुठं? तिकडं कुठं?
घरी कोण चालू करतो?
तिकडं जायचं,
नाही, तिकडं जायचंय समोर
जायचं कुठे?
तिकडं जायचं तिकडं.
समोर.
आता तो आला व्हिडिओमध्ये. आता तुझी मॅडम बघणार तू सुट्टी मारून कुठे गेला होता.
चला पुढं, चला पुढं.
आम्ही चाललो आता हरिश्चंद्रगड. चला
मॅडमला सांगितलं होता का आज? नाही ना?
तो शांत चला.
आता खातोय मार घरी गेल्यावर.
मॅडम तर नाही का एक दिवस दहा रुपये चला चला.
चल चला फक्त
मॅडम चांगली इन्कम सुरू.
इकडे येण्याची जी मजा आहे ना, स्पेशली हरिश्चंद्रगड, कळसुबाई आणि आसपासचे लोकेशन बेस्ट. मी सांगतो पावसाळ्याचा सीझन बेस्ट, सगळ्यात बेस्ट. आत्ता ट्रेकरसाठी फक्त ट्रेकर्स लोकांना मजा वाटते, पण यार आपल्याला निसर्ग खूप आवडतो आणि पावसाळ्यापेक्षा भारी मोसम या ठिकाणी व्हिजिट करायला कोणताच नाही आहे आत्तापर्यंत. मी फर्स्ट टाईम आलो इथे पावसा हिवाळ्यात, सॉरी, पण आपण दरवर्षी पावसाळ्यात केलेली ट्रिप आहे. आणि इकडे सांगतो टुरिस्ट टुरिझम सगळ्यात जास्त इकडे वाढण्याचे चान्सेस आहेत. डेव्हलपमेंट चालू आहे भारी याच्यामध्ये. रोड सगळे सिमेंटचे करायचं काम चालू होतं. आणि तीन सीझन, तिन्ही सीझनमध्ये तुम्हाला जसं कोकण, महाबळेश्वर काही ना काही स्पेसिफिक पिरियडपुरतं फेमस आहे, जसं तसंच इथे तीन तिन्ही पण ऋतूमध्ये काही ना काही मस्त आहे. तुम्हाला सांगतो मी, उन्हाळ्यामध्ये काजू महोत्सव असतो, सगळ्यात बेस्ट असतो, मागच्या वेळेस आपण केला होता. त्यानंतर पावसाळ्यात टुरिझम आणि हिवाळ्याच्या Trekking साठी.
पावसाळ्यामध्ये भयानक टुरिझम आहे, खूप बाहेरून बाहेरून लोक येतात. कालू वॉटरफॉल पण इथून जवळ आहे. भंडारदरा, कळसुबाई शिखर, हरिश्चंद्रगड, रतनगड, वसुंधरा वॉटरफॉल, रंधा फॉल आणि अजून बरेच आहेत, नाव आठवत नाही आता भाई. पूर्ण बावीस किलोमीटरचा राऊंड आहे. रस्त्याचं काम पण मस्त आहे. तुम्हाला पूर्ण बावीस किलोमीटरच्या पट्ट्यामध्ये हरिश्चंद्र थोडा लांब आहे फक्त, पण बाकीचं सगळं त्या रूटला तुम्हाला एक नंबर काम. दोन तीन दिवस राहा. शेंडी मस्त डेव्हलपमेंट चालू आहे सध्या, राहण्याची सोय मस्त क्लास आहे, डायरेक्ट दरी आहे, त्यामुळे नो रिस्क. पावसाच्या वेळेस जेव्हा पण येताल सेफ सेफ जावा, सेफ यावा आणि ग्रीपचे शूज वापरत जावा. आत्ता काही विषय नाही आहे पावसाळ्याच्या वेळेस कुठे पण Trekking ला जाता ना, शूज व्यवस्थित वापरा भावांनो.
कुठं घेऊन जा लांब.
काय खायचं तुला?
मला मॅगी.
मॅडमला सांगितलं ना सुट्टी मारलेले?
काय नाही.
आता तू मॅडमकडे व्हिडिओ पाहिला मग मॅडम चांगले रेटविंदर. हां, मॅडमला सांगतो, थांब सांगतो मॅडमला. नाच की जरा,
तुम्ही कुठं राहता बाबा? इथंच राहता का?
काय
नाच
इथंच राहता तुम्ही?
का बाय
नाच रे मोरा आंब्याच्या, नाच ना.
खाली म्हणजे पायथ्याच्या
त्याच्या पुढं
असं नीट नाचायचं.
मॅडमला दाखवतो, थांब मजा करतो सुट्टी मारून,
बाबा नाही ना, काका नाही, काका नाही.
मॅडमलाच पाठवतो.
नाही पाव काका मा पाहून दे, तुम्ही करताय का?
हे घे ग, त्यांना उभा नको करू
सौरभला नाही आवडत ना?
सौरभला नाही आवडत.
जास्त.
सौरभ, तुला खायची मॅगी? तिकडे बघ.
Thank you thank you. मग
चल आता स्पीडनी, अजिबात खचू नको, चल. पोचलोय आपण मंदिराजवळ. आता मस्त दर्शन वगैरे घेऊन हळूहळू थोडी थोडी माहिती सगळी आपण घेऊया. चलो let's go.
हरिश्चंद्रगडाचा उल्लेख प्राचीन ग्रंथामध्ये, उदाहरणार्थ अग्निपुराण आणि मत्स्यपुराणात आढळतो. गडाचे वारसा परंपरेतील पुरावे दोन हजार ते चार हजार वर्षापूर्वीचे आहेत.
जसं आपण आतमध्ये प्रवेश करतो, एकदम समोरच आपल्याला हे मंदिर पाहायला भेटेल. इथे खूप सारं मस्त असं पाणी असतं पावसाळ्यामध्ये, म्हणजे आत्ता नाही आहे. खूप थंड असं वातावरण आहे इथे, खूप मस्त असं, म्हणजे इथे फिलिंग्स अशा वेगळेच आहेत. ह्याच्यावर खूप सारं नक्षीकाम आहे. जसं मी तुम्हाला मागच्या मंदिरांमध्ये जे कोरीव काम होतं ते तुम्हाला दाखवलं, त्याच प्रकारामध्ये काहीसं हे कोरीव काम आपल्याला इथे पाहायला भेटेल. थोडं जीर्ण झालेलं आहे, मीन्स ओळखण्यास थोडं जुनं बांधकाम असल्यामुळे मूर्ती ठळक दिसत नाही आहे. त्यातली त्यात आत्ताची जी परिस्थिती आहे ती आपण पाहू शकतो.
कलचुरी राजवंशाच्या राजवटीतील हा किल्ला सहाव्या शतकातील आहे. कदाचित अकराव्या शतकातील विविध लेणी कोरण्यात आल्या. किल्ल्याचा डोंगर फार प्राचीन असून स्कंद, अग्नी व मत्स्य पुराणात त्याचा उल्लेख सापडतो. या किल्ल्याचे बांधकाम कधी केले गेले हे सांगता येत नाही. इसवी सन बाराव्या तेराव्या शतकात येथे योगी चांगदेव वास्तव्यात असावेत असे मानले जाते. चांगदेवाच्या तत्वसार ग्रंथाच्या एका ओवीत शके बाराशे चौतीसमध्ये हरिश्चंद्रगडावर हा ग्रंथ पूर्ण केल्याचा उल्लेख आहे. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुसऱ्या सुरत लुटीनंतर स्वराज्यात दाखल झाला. सभासद बखरीत छत्रपती शिवाजी महाराजांनी वसवलेल्या किल्ल्याच्या यादीत या किल्ल्याचा उल्लेख जरी मिळतो. पुढे औरंगजेबाच्या दक्षिण मोहिमेत हा किल्ला मोगलांच्या ताब्यात गेला. सतराशे सत्तेचाळीस ते सतराशे अठ्ठेचाळीसमध्ये हा किल्ला मराठ्यांनी मोगलांकडून घेतला आणि किल्लेदार म्हणून कृष्णाजी शिंदे यांची नियुक्ती केली होती. येथे मायक्रोलायथिक रहिवाशांचे अवशेष सापडले आहेत. मत्स्यपुराण, अग्निपुराण आणि स्कंदपुराण यांसारख्या अनेक पुराणात हरिश्चंद्रगडाचे अनेक संदर्भ आहेत. भारत सरकारच्या पुरातत्व विभागाने या मंदिराला दिनांक चार मार्च इसवी सन एकोणावीसशे नऊ रोजी महाराष्ट्रातील संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले.
आपण सध्या आहे मंदिराच्या एकदम जे मेन मंदिर आहे त्याच्याच खेटून पाठीमागच्या साईडला, जिथे की खूप साऱ्या गुहा आपल्याला पाहायला भेटतात. तर या गुहा त्यावेळेस ऋषीमुनी होते जे तपश्चर्येसाठी वापरायचे या गुहांना आणि साधू संत ध्यान वगैरे इथेच करायचे. तर या गुहेमध्ये आत्ता पाणी आहे भरलेलं फुलसारं. इथे आतमध्ये आपण जाऊ शकत नाही कारण पाण्याने पूर्ण गुहा भरलेली आहे, त्यामुळे जिथपर्यंत दिसेल तेवढं मी तुम्हाला दाखवतो. पाणी खूप थंड आहे इथे, पिण्यासारखं फक्त शेवटच्या गुहेतून वापरण्यासाठी घेतात असं लोक लोकल लोक सांगतात, कारण ते जे पाणी खालून तर त्यांना एवढ्यावर आणता येत नाही, तर ते कॉर्नरमधला जो गुहा आहे त्यातलं पाणी तिथे जे पण काय आपण खायला वगैरे प्यायला घेतो आपण वरती गडावर गेल्यावर, तर तिथलं पाणी वापरतात. बाकीचं पाणी फ्लो फ्लो नाही आहे त्या पाण्याला, त्यामुळे ते पाणी पिण्यायोग्य नाही आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
तर या गडाबाबत असं असं पण बोललं जातं की ऋषींच्या ध्यानामुळे ना या गडाला विशेष आध्यात्मिक ऊर्जा मिळालेली आहे. आणि खरंच हरिश्चंद्रगड म्हणजे ना एक पर्यावरणाचं, निसर्गाचं सोनं आहे. आणि पावसाळ्यात एवढं मस्त धुकं, धबधबे, खतरनाक जादू पाहायला भेटते. त्यामुळे कधी आलात तर पावसाळ्यात पण नक्की भेट द्या. खूप मस्त इथे वातावरण असतं. इथे काही मूर्तीज आपण पाहू शकतो ज्या बाहेरून आणून इथे स्टोअर केल्यात, कारण त्या खूप जीर्ण झालेल्या आहेत, त्यामुळे इथे स्टोअर करून ठेवलं आहे त्यांना. मंडळी, हेच ते मंदिर आहे जिथे तुम्ही ऐकलं असेल. या कुंडाचं चार वि-, भागामध्ये विभाजन आहे, जे की सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलयुगाचं प्रतीक मानलं जातं. इथे बघा, चार खांबापैकी एकच खांब जो डाव्या साईडला आपल्याला दिसतोय तो त्याच्या खांबाच्या, अ, म्हणजे त्याचं त्याच खांबाचा आधार असल्यासारखं दिसतं, जे की कलयुगाचं प्रतीक मानलं जातं. आणि हा खांब पडल्यानंतर या धर्तीचा विनाश होणार असं बोललं जातं. तर हे जे मंदिर आहे इथे लिटरली, अ, जे वरचं शिवलिंग आहे मेन, तिथपर्यंत पाणी भरलेलं असतं पावसाळ्यामध्ये आणि लिटरली पोहत आपल्याला दर्शन घेण्यासाठी जायला लागतं. फर्स्ट टाईम एवढे वर्ष मी इथे येतोय, फर्स्ट टाईम मी असं विदाऊट म्हणजे थोडं पण पाणी नाही आहे आणि मी आतमध्ये आलो आहे. असं कधीच नाही होत. कधी क कंटिन्यू म्हणजे प्रत्येक वेळेस आलं ना तर तिथं पाणी असतं, कमीत कमी गुडघ्याच्या वर तरी पाणी असतं, त्यातूनच यायला लागतं. हे मंदिर आता पाणी नाही आहे तर तुम्ही पाहू शकता एकदम क्लिअरली, कारण पाणी असल्यानंतर आणि त्या ज्या पिरियडमध्ये मी येतो त्यावेळेस तर एवढं क्लिअर दिसतच नाही आतमध्ये की कसं आहे, कारण सगळं ब्लॅकआउट झालेलं असतं. आत्ता आपण जेवढं क्लिअर पाहू शकतो ते त्यावेळेस नाही पाहू शकत. तर तुम्ही मस्त असा देवाचं दर्शन घेऊ शकताय.
तर अशा पुष्करणी आपल्याला जे महादेवाचं मंदिर आहे त्याच्याजवळ नेहमीच पाहायला भेटतात, ज्याचा उपयोग पहिले पाण्याचा स्रोत म्हणून लोक करायचे, आंघोळीसाठी किंवा पिण्याचं पाणी ने आण करण्यासाठी या पुष्करणी बांधल्या जायच्या. तर ही अशी पुष्करणी आपल्याला मंदिराजवळच बांधलेली पाहायला भेटते. पाणी नाही आहे ह्यावेळेस अजिबात, थोडं पण पाणी नाही आहे आणि जास्त दिवस काय असे झाले नाहीत, उन्हाळा पण नाही लागला आहे, पण तरी पाणी संपलं यावेळेस. चला कोकण कड्याला जाऊन आपण पुढे कंटिन्यू करू. शिवबांनी स्वराज्य घडविले, मातीतल्या कणांना तेज दिले, राखेतून उठले रणसंग्राम, सिंह झाले मराठ्यांचे नाम. शंभू राजे धारा तीर्थी गेले, धर्मासाठी सर्वस्व दिले, छाटले देह छेदले हाड, तरीही नव्हता भीतीचा थोडाही गंध. त्यांच्या रक्ताने भूमी पावन, स्वाभिमानाने झाली उज्ज्वल, आजही गगनी दुमदुमते शिवशंभूचे जयघोष अविरत.
कांदा घे, कांदा आहे का?
बाजरीची भाकरी, पिठलं आणि हा नजारा. तर हरिश्चंद्रगडावर कोकण कडामध्ये जर कोणाला राहायचं असेल, रात्रीचा स्टे वगैरे असतो इथं, टेंट वगैरे लावून देतात. तिकडे दाखव थोडं ते टेंटचं. तर कोकण कड्यावर इकडे दाखव, कोकण कड्यावर या भाऊचं दुकान आहे जिथं आपण आत्ता जेवण केलं आहे. मस्त जेवण आहे, जेवायचं असेल तर इथं येऊ शकता. आणि ज्याला राहायचं आहे रात्री टेंट वगैरे घेऊन, तर नाव नाव आणि नंबर देतो जावा.
माझं नाव अमोल किसन बादड आणि अजून एक कॉन्टॅक्ट लागतो तो नागेश म्हणून, नागेश मारुती बोल.
भाऊ आहे का तुमचे?
नाही, मामा आहेत माझे, पण मग कंटिन्यू नेटवर्कमध्ये असते ती, मग कॉन्टॅक्ट त्यांच्याकडं कंटिन्यू असते.
अच्छा, नंबर सांग.
माझा नंबर आहे, कार्ड देतो. ते एक कार्ड आहे.
Okay, Sahyadri hotel and camping number सांगतो मी, कार्ड पण शेवटी मी टाकतो. किसन बादड ना?
हां, ते पप्पा आहेत माझे.
हां, okay, eight six nine eight five four one seven four seven हा यांचा नंबर आहे. आणि अमोल बादड एक आहे, जे कोण आहे स्वतः आहे का तू?
हां, मी स्वतः आहे.
हां, nine three double two four eight three one zero eight. कधी पण फोन करा <clears throat> ज्यांना राहायचं असेल. आणि कधीपर्यंत चालू राहिले? उन्हाळ्याच्या आधी कोणत्या महिन्यापर्यंत बंद होईल?
अं, मे मध्ये पण राहते न चालू असते तसं पण कॅम्प म्हणजे फोन केला ना तुम्ही तर होऊ शकतो कॅम्पिंग वगैरे.
म्हणजे कधी जसं जास्त लोक असेल. अच्छा,
फक्त आधी तुम्ही नेटवर्कमध्ये आले ना, तुमचं म्हणजे आमचं नेटवर्कमध्ये मेसेज का करून ठेवायचा.
म्हणजे फोन वगैरे झाला की डन म्हणायचं. आणि किती लोकांपर्यंत घेऊ शकतो?
हां. अ, पन्नास, दीडशे, दोनशे असे.
नाही नाही म्हणजे आता लिमिटेड, म्हणजे कमीत कमी किती लोक आले तर तुम्ही त्यांच्यासाठी सोय करू शकता?
कमीत कमी म्हणजे दीडशे ते दोनशे जणांचे ॲडजस्ट होते. आमच्याकडे टेंट उपलब्ध आहे सगळं.
ते जास्तीत जास्त आले दीडशे दोनशे,
कमीत कमी पण हा दहा बारा वगैरे आले तर. हां.
म्हणजे एखादा ग्रुप आला तर सपोज दहा दहा लोक जरी आले तरी तो अरेंजमेंट करशील.
हां.
मध्ये कुठं आलं मंगळवार बुधवार दहा कमीत कमी आणि जास्तीत जास्त जेवढे.
हो.
मागायचं.
आज हरिश्चंद्र गडावर आम्ही सकाळी निघालो होतो, तर आता जवळजवळ दोन वाजलेत, पूर्ण Trekking आमचा पूर्ण झालेला आहे. तर आपण सर्वांनी एकदा तरी या हरिश्चंद्रगडावर Trekking साठी यावं आणि विशेष करून हिवाळ्यामध्ये Trekking ह्या अत्यंत उपयुक्त असा व्यायाम आहे आणि तरी सर्वांनी यावं. या ठिकाणी आहे. या पाचनई मार्गे आम्ही आलो होतो. याच्यामध्ये फक्त जवळजवळ सव्वा तास ते दीड तासामध्ये हा पाचनई मा पाचनई मार्गेचा ट्रेक ट्रेक पूर्ण होतो. त्यानंतर पुणे जिल्ह्यामधून पण त्या ठिकाणी सिद्धेश्वर मार्गे पण Trekking ला येता येतं. त्या ठिकाणावरून ज थोडंसं लांब पडेल, पण एक सात किलोमीटर अंतर पडेल. आणि अकोले तालुक्यातून तालुक्यातूनच कोथळे म्हणून गाव आहे, तेथून देखील सात ते आठ किलोमीटर हा Trekking चा मार्ग आहे. तर तिन्हीपैकी पाचनई गावाजवळून आपल्याला फॅमिलीसह येता येईल असा हा Trekking आहे.
कसं वाटलं तुला? लवकर सांग ना, मॅडमला नाव सांग.
छान छान.
नक्की का मजा आली का?
मजा आली का?
हा.
परत येशील ना?
मॅडमलाच नाव सांगतो.
परत या वाटतं तुला प्रवासात?
तुम्हाला कसं वाटलं सांगा.
मला पण खूप छान वाटलं, मी खूप एन्जॉय केला. चालताना थोडं मला वाटलं जरा अं, दम, पण आता इतकं छान मस्त फ्रेश माइंड झालं, असं वाटतं परत यावं प्रवासाला. परत तुम्ही नक्की या प्रवासाला, सगळे जाऊन एकदा भेट द्या. खूप छान फॅमिलीचा त्या खूप छान एन्जॉय केला आम्ही.
फॅमिली फॅमिली
जेवण छान होतं. आता मस्त जायचं.
बोल बोल.
ट्रिप संपली आता इथेच. आता आम्ही चाललोय, निघालोय डबल रिटर्न. तर पुन्हा भेटू नवीन अशाच एका नवीन ॲडव्हेंचरस ठिकाणी Trekking साठी, नाहीतर दुसरं काहीतरी छान तुम्हाला दाखवू.
तर मंडळी भेटू पुढच्या प्रवासात, तोपर्यंत काळजी घ्या, जगात राहा, जगायचं विसरू नका. भेटूयात पुढच्या प्रवासात. Bye bye.